उपस्थित बैलगाडा मालक,
बैलगाडा मालक,
बैलगाडा शौकीन, आज चंपाषष्ठी निमित्त निमगावमध्ये भव्य अशी बैलगाडा स्पर्धा आपल्या निमगावच्या सर्व तरुण सहकारी आणि ग्रामस्थांनी आयोजित केली.
बैलगाडा शौकीन, आज चंपाषष्ठी निमित्त निमगावमध्ये बैलगाडा आयोजित केली, त्याबद्दल
त्याबद्दल सर्व ग्रामस्थांचं, तरुण सहकाऱ्यांचं मनापासून स्वागत करतो.
तरुण सहकाऱ्यांचं स्वागत करतो.
खरं तर आपल्या महाराष्ट्राची परंपरा आहे, बैलगाडा क्षेत्रामध्ये महाराष्ट्रामध्ये खूप मोठं नाव आपल्या पुणे जिल्ह्याने कमवलं आणि ते पुणे जिल्ह्यामध्ये नाव कमवून ठेवण्यासाठी आपल्या खेड तालुका असेल, आंबेगाव असेल, जुन्नर असेल, हे तालुके प्रामुख्याने ह्या शर्यतीमध्ये भाग घेत आपली बैलजोडी कशी चांगल्याप्रमाणे त्या ठिकाणी घाटामध्ये बारी बसल याच्यासाठी प्रत्येक बैलगाडा मालक असतील आणि बैलगाडा शौकीन असेल त्याचा आनंद घेत असतात.
परंपरा आहे, बैलगाडा क्षेत्रामध्ये महाराष्ट्रामध्ये खूप मोठं नाव जिल्ह्याने कमवलं नाव कमवून ठेवण्यासाठी आपल्या खेड तालुका असेल, जुन्नर असेल, हे तालुके प्रामुख्याने या शर्यतीमध्ये भाग घेत आपली बैलजोडी कशी चांगल्या प्रमाणे त्या ठिकाणी घाटामध्ये बारी बसेल याच्यासाठी प्रत्येक बैलगाडा मालक असतील आणि बैलगाडा शौकीन आनंद घेत असतात.
तुम्हा आम्हा सर्वांचा हा आवडीचा खेळ हा कायम स्वरूपामध्ये आपल्या लक्षात राहील अशा पद्धतीचं हे देखणं नियोजन सर्व तरुण सहकार्यांनी केलं.
हा आवडीचा खेळ कायम स्वरूपामध्ये आपल्या लक्षात राहील अशा पद्धतीचं हे देखणं नियोजन सर्व तरुण सहकार्याने केलं.
खरं तर साहेब केसरी नावाची स्पर्धा गेल्या वर्षी चरुली या ठिकाणी भरवली गेली होती.
खरं तर साहेब गेल्या वर्षी ठिकाणी भरवली गेली होती.
अशाच पद्धतीची यात्रेचं नियोजन त्या ठिकाणी केलं गेलं होतं.
अशाच पद्धतीने यात्रेचं नियोजन त्या ठिकाणी केलं गेलं होतं.
ती रॅकची पद्धत असू द्या, त्याचप्रमाणे बैठकीची व्यवस्था असू द्या, सर्व व्यवस्था आज त्याचप्रमाणे दिसून येते.
पद्धत असू द्या, त्याचप्रमाणे बैठकीची व्यवस्था असू द्या, सर्व व्यवस्था त्याचप्रमाणे दिसून येते.
मनाला आनंद होतो की आपण जे काही काम केलं ते समाज त्याची त्या ठिकाणी दखल घेतो आणि त्याची पुनरावृत्ती सारखी सारखी व्हावी आणि चांगल्या गोष्टीची पुनरावृत्ती व्हावी अशा दृष्टिकोनातून ती स्पर्धा घेतली गेली होती आणि त्या स्पर्धेचं खऱ्या अर्थानं आज चीज झाल्यासारखं वाटतं.
मला आनंद होतो की आपण जे काही काम केलं ते समाज ठिकाणी दखल घेतो आणि त्याची पुनरावृत्ती सारखी व्हावी आणि चांगल्या गोष्टीची पुनरावृत्ती व्हावी अशा दृष्टिकोनातून स्पर्धा घेतली गेली होती आणि त्या स्पर्धेत खऱ्या अर्थानं चीज झाल्यासारखं वाटतं.
कारण की आपल्यासारखे तरुण सहकाऱ्यांनी जर हे हातात घेतलं तर निश्चितप्रमाणे ह्या बैलगाडा स्पर्धेला कुठं बोट लागणार नाही.
कारण की आपल्यासारखे तरुण सहकाऱ्यांनी जर हे हातात घेतलं तर निश्चितप्रमाणे या बैलगाडा स्पर्धेला कुठं बोट लागणार नाही, वेळ घेणार नाही.
मी जास्तीचा वेळ घेणार नाही. सर्व मंडळींना चंपाषष्ठीच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि आमच्यामुळं जी दिलगिरी, आमच्यामुळं जो वेळ गेला त्याच्यासाठी मी दिलगिरी व्यक्त करतो आणि थांबतो.
सर्व मंडळींना चंपाषष्ठीच्या शुभेच्छा देतो आणि जो वेळ गेला त्याच्यासाठी मी दिलगिरी व्यक्त करतो, थांबतो.
धन्यवाद.
धन्यवाद.